ठाण्यामधील शहापूरजवळ मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई नाशिक महामार्गावर 6 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे चालक आणि प्रवासी त्रस्त झालेले आहेत. ही वाहतूक कोंडी कधी सुटणार आणि कधी आपण आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचणार असा प्रश्न आता चालक आणि प्रवाशांना पडलेला आहे. अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी फयाज शेख देत आहेत. आपण फयाज पाहतोय ठाण्यामधील शहापूर जवळ मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. नेमकं काय कारण सांगितलं जात आहे आणि वाहक सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहेत.
वासिंद असतो या ठिकाणी ब्रिजचे काम अगदी संथ गतीने सुरू आहेत आणि याच ब्रिजच्या कामाचे संथ गतीने सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. गेल्या आठवड्याभरापासून ह्या दोन्ही पुलाची कामं थांबल्यामुळं आठवड्याभरापासून 2-2, 3-3 किलोमीटरची लांबच लांब रांगा लागत होत्या. मात्र आज सकाळपासूनच केवळ आटगाव, चेरपोली, शहापूर, आसनगाव, वाशिंदपर्यंत अशा 6 किलोमीटरची वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांबरोबरच स्थानिक नागरिकांना देखील याचा मोठा फटका बसत आहे. अनेक राजकीय नेते
आणि त्याचमुळे वाहतूक कोंडीतून नेमकी सुटका कधी होणार असा सवाल विचारला जातोय. फयाज, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.